तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज आपल्या सर्वांचा लाडका रायबा शेठ आणि ब्रम्हा शेठ आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसले आणि कोणत्या गटात पळताना दिसले, तर हेच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 6 एप्रिल 2025 आज तांबवे ते भव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका रायबा शेठ आणि ब्रम्हा शेठ पळताना दिसले. तर आज आपल्याला रायबा आणि ब्रम्हा हे एकत्र पळताना दिसले. तर रायबा आणि ब्रम्हा आपल्याला आज गट क्रमांक 23मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये आपल्याला रायबा आणि ब्रम्हा हे कडेने पळताना दिसले. आणि आज आपल्याला ह्या गटामध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळाली. तर ह्या लढतीमध्ये ब्रम्हा आणि रायबा हे तिसऱ्या क्रमांकावर उतरले. म्हणजेच मित्रांनो, आज रायबा आणि ब्रह्माची गटामध्येच हार झाली. पण तुम्हाला आज रायबा आणि ब्रह्माचं स्पीड कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.